तुम्ही खाली मान घालून काम करता का? जेवणात वरून मीठ घेता का? सॉल्टी आणि प्रिझर्वेटिव्ह युक्त पदार्थ, कुरकुरे, फ्रेंच फ्राईज, लोणचे यासारखे पदार्थ वरचेवर खाता का? मग हे तुमच्या केस गळतीचे कारण असू शकेल. Instant weight gain, instant weight loss leads to hairfall. जेवढा मोठा फेस तेवढे कमी केस. काय बरं समीकरण आहे हे? हाडांपासून केसाची निर्मिती होते आणि या हाडांना बळकटी देण्यासाठी डिंकाचे, अळीवाचे लाडू तुम्ही खात चला. तुमचे जेवणाचे ताट कसे असते? खरोखर ते साही रसयुक्त असते का हो? आणि तुम्ही वेळेवर जेवण घेता का? वेळीच या केसांकडे तुम्ही लक्ष दिले नाही तर भविष्यात आपण कसे दिसू याची कल्पना न केलेलीच बरी. त्वचेचा आणि केसांचा फारच घनिष्ठ संबंध आहे आणि हा संबंध जर तुम्हाला अधिक दृढ करायचा असेल तर दररोज किमान 4 थेंब तरी तेल तुम्ही डोक्यावर घाला आणि ते केसामध्ये जिरवत चला. कुठलेही तेल तुमच्या आवडीप्रमाणे दररोज फक्त 4 थेंब, प्रमाणापेक्षा जास्त तेल मुळीच लावायचे नाही. रोज असे केल्याने तुमच्या केसांचे आरोग्य नक्की सुधारेल. केसांना रोजच्या रोज पुरेशा प्रमाणामध्ये न्यूट्रिशन मिळणे गरजेचे आहे. याशिवाय बॉडीचे नियमित डिटॉक्सिफिकेशन होणे देखील गरजेचे आहे. यासाठी तुम्हाला इनपुट कमी करायला हवा आणि आउटपुट वाढवायला हवा. तुम्ही म्हणाल काय म्हणताय, काय करायला पाहिजे यासाठी? फार काही वेगळे नाही करायचे. तुम्हाला रोजच्या रोज काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी ही करायला हवी, म्हणजेच तुमच्या शरीरातून घाम हा गळायलाच हवा. असे केल्याने तुमच्या शरीराचे नियमित डिटॉक्सिफिकेशन होईल. केसांचे आरोग्य नॅचरली सुधारण्यासाठी अक्रोड, बदाम, मनुके, अंजीर यासारख्या ड्रायफ्रूट्सचा तुमच्या आहारात नक्की समावेश करा. त्यामुळे तुमच्या हाडांना मजबूती मिळून केस गळायचे थांबतील. अँटी एजिंगचा किंग आणि व्हिटॅमिन सी युक्त असा हा आवळा फार लाभदायक आहे आपली केस गळती रोखण्यासाठी. त्यामुळे या आवळ्याचा तुमच्या डाएटमध्ये तुम्ही नक्की समावेश करा. खारी, खोबरे, मनुके, गूळ हे पदार्थ नियमित खात चला. असे केल्याने तुमच्या केसांना योग्य प्रमाणात न्यूट्रिशन मिळेल आणि तुमची केस गळती नक्की थांबेल. जागरण टाळणे, आहार वेळेवर आणि षडरसयुक्त घेणे, पुरेशा प्रमाणामध्ये वेळेवर पाणी पिणे, तसेच pH maintain करणारे ज्यूस घेणे या गोष्टी आपल्याला नियमित करायला हव्यात. तसेच धन्या जिऱ्याचे पाणी तुम्ही पित चला, ज्यामुळे तुमच्या शरीरातली उष्णता म्हणजेच हीट कमी होईल. या उपायांपैकी कोणतेही उपाय जर तुम्ही नियमित केले तर नॅचरली तुमची केस गळतीची समस्या होईल गायब. गायब म्हणजे छूमंतर.